बीड पुन्हा हादरलंय. बीडमधून पुन्हा मारहाणीचा एक अमानुष व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. नुकताच बारावी पास झालेल्या एका तरुणाला रिंगण करून मारलंय. ज्याला मारलं गेलंय त्याचं नाव शिवराज दिवटे आहे आणि तो मराठा समाजातला एक सर्वसामान्य तरुण आहे. मारहाण करणाऱ्यांमध्ये समाधान मुंडे, आदित्य गीते या वंजारी समाजातील तरुणांचा समावेश आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता जातीय रंग दिला जातोय आणि म्हणून आता प्रश्न निर्माण झालाय की शिवराजला इतक्या क्रूरपणे का मारलं गेलं? ही मारहाण खरंच जातीय द्वेषापोटी केली गेली का, की मग हे प्रकरण काही वेगळंच आहे? हे सगळं समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्या प्रकरणाला जातीय रंग दिला गेला. मरणारा व्यक्ती मराठा होता, मारणारे वंजारी होते. ते सर्वच मारेकरी Walmik Karad गँगचे सदस्य आहेत. त्या प्रकरणात मनोज जरांगे, सुरेश धस आणि बजरंग सोनवणे यांनी देशमुख कुटुंबियांची बाजू लावून धरली आणि बघता बघता प्रकरणाला जरांगे विरुद्ध मुंडे असं वळण मिळालं. जिल्ह्यात दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण झाला, तणावाचं वातावरण निर्माण झालं. Walmik Karad धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असल्यामुळे मुंडेंना आपलं मंत्रिपद गमवावं लागलं. पण अजूनही बीडमधली गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाहीये. खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार बीडचे पालकमंत्री झाले, पण तरी सुद्धा बीडमधल्या मारहाणीच्या घटनांना आळा घालण्यात प्रशासनाला यश आलेलं नाहीये. नुकताच शिवराज दिवटे नावाच्या तरुणाला बेदम मारहाण करतानाचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. शिवराज दिवटे हा मराठा समाजातला तरुण आहे, तर त्याला मारहाण करणारे हे सर्व तरुण वंजारी समाजातले असल्याचं बोललं जातंय. या तरुणांचा Walmik Karad आणि गोट्या गीतेशी संबंध असल्याचंही बोललं जातंय. आता या प्रकरणात मनोज जरांगे, सुरेश धस आणि बजरंग सोनवणे यांनी देखील उडी घेतली आहे आणि जरांगे यांनी या प्रकरणावर आरपारची भूमिका घेतली आहे. मनोज जरांगे काय म्हटले ते पाहूयात.
आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्यानं बघत सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोरं मरणार असले.
उद्या अजितदादांचा दौरा आहे, आपण त्यांना त्यांना भेटणार का आपण
त्याला भेट त्यांना भेटायला का ते राष्ट्रपती
ह्या या संदर्भामध्ये?
काय करायचं त्यांना भेटून? त्यांना टाइम नाही, त्यांना फक्त लोकांची अरे त्यांना निवडून येऊस टाइम लागतो भाऊ, तुम्हाला माहित नाही राव.
पालकमंत्री ते जिल्ह्याचे पालकमंत्री ते.
त्यांना फक्त मराठी निवडून येऊस लागतो. एकदा अंगावर गुलाल पडला की कोपराने लोटले, ही त्यांची सिस्टम आहे. आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता, पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला. त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येतं. ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी येत ना, आम्ही बी स्वाभिमानीच आहेत.
पुढचं काय असणार आहे पाऊल आता?
पुढचं पाऊल सरळ सांगितलं, भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील. लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा. शंभर दोनशे आमचे मोठाले घराणे त्यांच्या कानावर एकदा टाकावं, कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं, कारण हे चिमूट भरेत आम्हाला माहिती आहे. राज्यात एकाच दिवसात काटा वाजत होता आम्ही यांचा, यांना थांबायचं सुधारायला संधी दिलती, हे सुधारले नाहीत. ह्या पावलाशिवाय पर्याय नाही. त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा, असे कृत्य करू नका, पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले. याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय. आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत, त्याला नाविलाज आमचा.
मारहाणीच्या या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सुरेश धस यांनी मोठा खुलासा केला आहे.
मी त्याच्या वडिलांशी बोललो, कुटुंबियांशी बोललो. त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे छोट्या ह्या लोकांची गँग आहे, या पोरांच्या गँगमध्ये मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज, अफू अशा प्रकारची नशा करणाऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि परळीमध्ये हे सगळ्या गोष्टी अतिशय सुलभ पद्धतीने अवेलेबल होत असल्यामुळं हे अशा प्रकारच्या घटना घडतायत. जर त्या गावातलं जो विवाह होता आणि तिथले काही लोक धावून यांच्यापर्यंत जर जात नव्हते तर शंभर टक्के यांनी शिवराजचा शंभर टक्के खून केला असता.
स्वतः धनंजय मुंडे शिवराज दिवटेची भेट घेण्यासाठी रुग्णालयात पोहोचले. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना मुंडेंनी म्हटलंय,
संदीपान दिवटे आणि सूरज दिवटे हे लिंबुट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे. ते कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होते याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय तर काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
एकंदरीतच बीडमध्ये घडणाऱ्या या घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. त्यात कधी जातीयवाद असतो तर कधी वर्चस्वाची लढाई, त्यात कधी Walmik Karad असतो तर कधी खोक्याभाई. पण या सर्वात भरडला जातोय बीडचा सर्वसामान्य माणूस. काही मोजक्या लोकांमुळं अख्खं बीड बदनाम होतंय. बीडवर जातीयवादी जिल्हा असल्याचा ठपका ठेवला जातोय. त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त तिथले गुंड आणि त्यांच्या आकाच आहेत. बीडमधल्या वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.